तर हॅलो गाईज, सर्वांना गुड मॉर्निंग. तर डिसेंबर फर्स्ट म्हणजे एक डिसेंबरचा हा ब्लॉग आहे. तर हे बघा गावाकडची सकाळ कशी झाली, एकदम वातावरण मस्त, चिवण्या चिमण्या चिवचिव करतात, कोंबडे आरवतात, कुत्रे कुत्रे शांत आहेत मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तर हे बघा मित्रांनो, मी घरी न जाता डायरेक्ट इकडं आलेलो आहे खाली शेतात. तर हे बघा, इकडं बघा, ही ज्वारी मागं दिसते तुम्हाला, ही ती ही ज्वारी आहे आणि त्यात तुरीच्या पण शेंगा आहे आणि इकडं गहू आहे. तर कशी वाटते, एकदम मस्त आहे का नाही, कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला ब्लॉग गावाकडचा ब्लॉग बघायला विसरू नका. तर मित्रांनो फ्रेश वातावरणात एकदम मस्त आज आंघोळ बिंघोळ करून मी आता चाललो इकडं, थोडं काम आहे. तर आज एकादश आहे, त्यामुळं उपवास आहे आज. तर मित्रांनो सर्वांना शुभ सकाळ. हे बघा मस्त मी आंघोळ करून मस्त चाललो या वाटाने इकडं, तुम्हाला दिसत असेल, बघू शकता, हे बघू शकता. आता मी सध्या इकडे चाललेलो आहे. तर मस्त वातावरण एकदम फ्रेश आहे, मस्त आंघोळ बिंघोळ मस्त की टिळा लावून आलेलो आहे. आता चाललो आहे मी, काम आहे थोडंसं, तर बघायला विसरू नका, कंटिन्यू. तर हे मित्रांनो आता आलो मी, सध्या आठ वाजलेले आहेत. आता आलो कापूस वेचायला. कापूस वेचतोय मी. हे बघा इकडं कापूस आहे सगळा, कापूस वेचणं चालू आहे. इकडून आणलाय मागून कापूस याची तिची. तर बघत राहा.